चालत नाही, अज्ञान नाही, विजय नाही, बुद्धी असूनही चालत नाही. अरे यास मानव म्हणावे का? अरे यास मानव म्हणावे का? मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, माझे नाव संध्या महादेव नेटके. मी आज आपल्यासमोर विषय घेऊन आलेले आहे की जिच्यामुळे आज प्रत्येक स्त्री प्रत्येक क्षेत्रात वावरत आहे, अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. त्यांची यशोगाथा जर सांगायची झाली ना, तर त्यांना सर्वप्रथम त्यांना समजून घ्यावे लागेल आणि त्यांना समजून घ्यावे लागेल असे म्हणताच माझ्या मनामध्ये विचार येतो की त्यांना समजून घ्यायचं कसं, एवढ्या महान स्त्रीला समजून घ्यायचं कसं. मित्रांनो, सावित्रीबाई शिकल्या. लिहायला वाचायला येणे खूप सोपे आहे हो, लिहायला वाचायला येणे खूप सोपे आहे हो. परंतु त्यांनी ज्या काळात हे सर्व केलं, त्यांनी हे ज्या काळात केलं त्या काळाचा आढावा घेणे म्हणजे सावित्रींना समजून घेणे होय. त्या काळाचा आढावा घेणे म्हणजे सावित्रींना समजून घेणे. अहो, ज्या काळात मुलगी जन्माला येणं सुद्धा महापाप समजलं जायचं, ज्या काळात मुलगी जन्माला येणं सुद्धा महापाप समजलं जायचं आणि त्या काळात मुलगी जन्माला आल्यावर तिचा विवाह तिच्यापेक्षा 20-25 वर्षांनी मोठ्या असलेल्या व्यक्तीशी लावून दिला जायचा, व्यक्तींशी लावून. तिला लग्न काय आहे, तिला लग्न काय आहे हे समजण्याआधी तिला सती जावं लागायचं, ती विधवा व्हायची आणि तिला सती जावं लागायचं. एवढा भयंकर काळ होता. मित्रांनो, समाजातील त्या काळातील समाजातील लोकांना माहिती होतं, जर ही अबला स्त्री सबला झाली ना, जर ही अबला स्त्री सबला झाली ना, तर समाजातील कर्मठ लोकांना तबला वाजल्याशिवाय राहणार नाही, तबला वाजल्याशिवाय राहणार नाही. इतका भयंकर काळ होता. अशा या अंधकारमय वातावरणात, अशा या अंधकारमय जीवनात एका वाघिणीचा जन्म झाला आणि ती वाघीण म्हणजे सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले, सावित्रीबाई फुले हे नाव ऐकताच माझ्या मनामध्ये, माझ्या डोळ्यासमोर उभे राहते ते सावित्रीचं प्रतिबिंब. त्यांचे विचार आपल्या सर्वांना तर माहितीच आहेत ना. त्यांनी त्यांचे संपूर्ण आयुष्य स्त्री शिक्षणासाठी, स्त्री मुक्तीसाठी खर्च केले. त्यांनी त्यांचे संपूर्ण आयुष्य स्त्री मुलींसाठी खर्च केले. अशा पद्धतीने त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव या गावी झाला आणि रूढी परंपरेनुसार त्यांचा विवाह ज्योतिबांशी झाला. ज्योतिबा मित्रांनो, तेव्हा त्या एकदा एका बाजारामध्ये गेल्या. तेव्हा त्या बाजारामध्ये गेल्या आणि एका व्यक्तीने त्यांच्या हातावरती एक पुस्तक ठेवलं. हातावरती पुस्तक ठेवलं तेव्हा त्यांची नजर त्या पुस्तकावरती गेली आणि त्यांना ते पुस्तक काय आहे हे काहीच समजलं नाही. तेव्हा हे पुस्तक काय आहे त्यांच्या मनामध्ये जिज्ञासा निर्माण झाली. त्यांनाही वाटलं की मलाही हे पुस्तक समजलं पाहिजे, की मलाही हे पुस्तक समजले पाहिजे. त्यानंतर ज्योतिबांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवायची सुरुवात केली. काना मात्रा उकार वेलांटी बे एक बे बे दुने चार अशा पद्धतीने त्यांना लिहायला वाचायला शिकवायची सुरुवात केली. मित्रांनो, धर्माचं काय हो, धर्म तर प्रत्येकालाच आडवा येतो. धर्माचं काय हो, धर्म तर प्रत्येकालाच आडवा. त्यांनाही धर्म आडवा आला. त्यांनाही लोक म्हणाले धर्म बुडाला, धर्म बुडाला, धर्म बुडाला. अहो, एखादा व्यक्ती शिकला तर कोणता धर्म बुडत होता? अहो, एखादा व्यक्ती शिकला तर कोणता धर्म बुडत होता?
धर्मासाठी माणूस की माणसासाठी धर्म, धर्मासाठी माणूस की माणसासाठी धर्म हेच कळत नव्हतं. मित्रांनो, सावित्रीबाईंनाही खूप त्रास सहन करावा लागला. त्यांच्या अंगावर शेण, चिखल, दगड, धोंडे मारत होते, तरी त्यांनी हे सर्व सहन केलं. तरी त्यांनी हे सर्व सहन केलं आणि कोणाचीही ना कोणाची एकदा तरी सहनशीलता संपती आणि त्यांची सहनशीलता संपली. तेव्हा ते त्याच दिवशी एक व्यक्ती त्यांच्यासमोर आला आणि म्हणाला, ए कुठे निघाली तू, आधी आमच्या पोरी बायकांना शिकवायचं बंद कर. ए कुठे निघाली तू, आधी आमच्या पोरी बायकांना शिकवायचं बंद कर. तेव्हा सावित्रीबाईंची तळपायाची आग ते व्यक्ती म्हणाला, तुला अगं तुला तुझी अब्रू प्यारे का हे शिक्षण, तुला तुझी अब्रू प्यारे का हे शिक्षण. तेव्हा सावित्रीबाईंची आग तळपायाची आग मस्तकाला गेली आणि त्यांनी हात उचलला आणि त्याच्या कानाखाली दिली आणि म्हणाला, तू आज समोर आला तर तुझी थोबाड फुटले, तू आज समोर आला तर तुझं थोबाड फुटले, तू जर पुन्हा समोर आला ना तुझ्या रक्तानी धरती रंगवेल, तू जर पुन्हा समोर आला ना तुझ्या रक्तानी धरती रंगवेल. मित्रांनो, प्रत्येका स्त्रीला मागच ठेवलं जायचंय. स्त्री कोणत्याही धर्माची किंवा जातीची असू दे, स्त्रीला कायम कमी समजलं जायचंय, स्त्रीच कायम बळी पडते. त्यावरून ज्योतिबा फुले म्हणतात, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, एवढे सगळे अनर्थ एका अविद्येने केले, एवढे सगळे अनर्थ एका अविद्येने केले. सावित्रीबाई फुलेंनी आपल्याला एक संदेश दिला होता, मुलगी वाचवा, मुलगी शिकवा आणि साक्षरतेचे प्रमाण वाढवा, मुलगी वाचवा, मुलगी शिकवा आणि साक्षरतेचे प्रमाण वाढवा. मित्रांनो, सावित्रीबाई फुले म्हणतात ना, जिसमें कर दिखाने का जुनून होता है ना, वो ना किसी को आग दिखाता है ना ताव दिखाता है. जिसमें कर दिखाने का जुनून होता है ना, वो ना किसी को आग दिखाता है ना ताव दिखाता है. वो बस मंजिल की ओर बढ़ जाता है और वो बस मंजिल की ओर बढ़ जाता है. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.